का आत्ता एकदम Hormonal Imbalance आणि या रिलेटेड आजार एकदम दिसायला लागलेत?
हं. हं.
म्हणजे आत्ता आपण काय असं चुकीचं करतोय? म्हणजे लाईफस्टाईल चुकते आहे, खाण्यापिण्याच्या सवयी वेगळ्या आहेत, आत्ता याचं प्रमाण इतकं मोठं का वाटत आहे?
हं, हं. की जेव्हा झोपलं पाहिजे तेव्हा न झोपणं, झोपेची क्वालिटी खराब होणं, व्यायाम न करणं, त्याबरोबर आहार खराब असणं. थोडक्यात काय की फूड पॅकेजिंग याच्याबद्दल आपण जास्त विचार करत नाही. त्यामुळे Hot food in a plastic container किंवा आपण आता एअरबॉर्न जे काही एरोसोल्स आहे की आपल्याला रूममधला वास नाही आवडला, एअर फ्रेशनर वापरला, प्लास्टिक बॉटलमधून पाणी पिणं आणि किंवा मग आपले टेफ्लॉन कोटेड वेसल्समधून किंवा टेफ्लॉन कोटेड तव्यावर खाणं बनवणं.
हो, म्हणजे काय?
तर या सगळ्या गोष्टीतून एंडोक्राईन डिसरप्टर्स नावाचे केमिकल जे आहेत ते रिलीज होतात. तर हे काय करतात की शरीरात जी हॉर्मोनल सिग्नलिंग आहे त्याच्यामध्ये ते इंटरफिअर करतात. तर त्याच्याने सहसा सगळ्यात कॉमनली निर्माण होणारे जे आजार आहेत किंवा जे सगळ्यात कॉमनली आपण पाहतो याच्यामध्ये पिरियड्स इरेग्युलर होणं, वजन वाढणं, PCOD सारखे आजार निर्माण होणं, थायरॉइडचे आजार निर्माण होणं आणि ओव्हरऑल इन्सुलिन रेझिस्टन्स निर्माण होणं इत्यादी हे सगळे कॉमनली म्हणजे सायंटिफिकली पण याचा पुरावा आहे की हे जे सगळे केमिकल्स आहेत याच्या एक्सपोजरनी हे सगळे होण्याची शक्यता वाढते.